maharashtra तील रायगड जिल्ह्यात वसलेले माथेरान हे एक अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. मुंबईपासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर असलेले माथेरान हे maharashtra तील एकमेव नो व्हेकल झोन असलेले hillstation म्हणून ओळखले जाते. माथेरान चारी बाजूने हिरव्यागार जंगलाने वेढलेले आहे. पावसाळ्यात माथेरान अधिकच सुंदर दिसते. हिरवेगार डोंगर, धुके आणि लहान मोठे धबधबे पर्यटकांचे मन वेधून घेतात. तर नमस्कार मंडळी, मी रोहित रामगडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मुंबई ते माथेरान हा प्रवास आम्ही बाईकने करतोय. तर तुम्ही पण जर तुमच्या मित्रांसोबत बाहेर फिरण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही माथेरानला नक्की भेट देऊ शकता, कारण राईड करताना रस्ते महत्त्वाचे असतात. सो इकडे रस्ते पण खूप सुंदर आहेत आणि त्यामुळे राईड करायला मजा येते. तर फायनली आम्ही आता माथेरानच्या डोंगरामध्ये इथे जरा स्टॉप घेतला होता, कारण की हा पूर्ण घाट रस्ता आहे आणि या घाट रस्त्यामध्ये वाकडी वाकडी वळणं असतात, त्याच्यामुळे सांभाळून गाडी चालवणं गरजेचं असतं. आणि इथे स्टे केल्यानंतर नंतर आम्हाला असं माहिती पडलं की बाजूला खूप सारं धुकं वगैरे आम्हाला दिसलं. तर म्हटलं याचा थोडा आनंद घ्यावा म्हणून इथं थोडं थांबलो आम्ही आणि काही फोटोज वगैरे क्लिक केल्यानंतर आम्ही आता निघणारच आहोत. आणि अशा प्रकारे आपल्याला घोडेस्वार सुद्धा दिसतात, कारण हे एक नो व्हेकल झोन आहे. माथेरानच्या डोंगरात आले आले आपल्याला हा पहिला धबधबा आहे ज्याचं आपल्याला दर्शन होतं. सो हा धबधबा पाहण्यासाठी आपण थोडं पुढे जाऊया. वाव, माथेरानच्या डोंगरात पोहोचल्याच्या नंतर आम्ही बाईक पार्क करायला आलो होतो, परंतु इथं पाहिलं तर पूर्ण जंगलामध्ये बाईक पार्क करून ठेवले आहे. आणि आम्ही बाईक पार्क केल्याच्या नंतर आम्ही थोडं बाहेर चालत गेल्यानंतर हा आपल्याला गेट पाहायला मिळेल. फायनली आपण या गेटजवळ पोहोचल्यानंतर एंट्री करण्यासाठी आपल्याकडून प्रवेश फी घेतली जाते. ही प्रवेश फी जमा केल्यानंतर आपल्याला काही तिकीट दिले जातात. हे तिकीट्स घेऊन आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. तर हेच आहे ते तिकीट्स.
तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला इथे एक छोटासा मॅप पाहायला पाहायला मिळतो. तर हा पूर्ण माथेरानचा मॅप आहे आणि इथून अ, तुम्हाला वरती पाहायला मिळत असेल की या साईडला सर्वीकडे जाळी लावलेली आहे कर्व साईजची. तर ही कशासाठी लावली जाते, तर इथे अ, खूप सारे माकड आहेत, तर ते अ, पर्यटकांना त्रास नको द्यायला म्हणून अ, ही जी जाळी आहे ती लावलेली आहे. मित्रांनो, माथेरानची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे येथे गाड्या चालत नाही. इथे आपण पाहू शकतो की सर्वत्र आपल्याला घोडे, हातगाड्या अशाच काही गोष्टी दिसतात, कारण इथे पूर्णपणे शांतता, स्वच्छ हवा आणि फक्त निसर्ग. इथे फिरायचं म्हणजे चालत किंवा घोडेस्वारी करतच. समोर आपल्यासमोर तुम्ही पाहत आहात की हे आहे टॉय ट्रेनचं स्टेशन आणि इथे टॉय ट्रेनला यायला खूप उशीर लागत होता. सो आम्ही असं ठरवलं की एक ट्रेक करत आपण माथेरानच्या डोंगरात पोचायचं. सो आम्ही ट्रॅक करून चालत असताना काही लोक असे फोटोज काढताना आम्हाला दिसले आणि तसे चालत चालत सुद्धा खूप छान मजा येते आणि हा आनंद घेण्यासाठी तुम्हाला इथे यावंच लागेल आणि असा ट्रेक तुम्ही नक्की करून बघा. सो आम्ही काही लोक असे अशाच प्रकारे चालत चालत जात होतो आणि थोडं पुढे चालत आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की किती धुकं होतं की समोरचं जे टॉय ट्रेनचा जो ट्रॅक होता तो सुद्धा आम्हाला दिसत नव्हता. आणि पुढे बघा बघू शकता की किती धुकं होतं आणि त्या धुक्यातून आम्ही चालत चालत थोडं पुढे आल्याच्या नंतर माकडे पण आम्हाला दिसली. हे बघा, माकड एक दिसते आणि हे कम्प्लिटली आमच्या पुढ्यात यायचा प्रयत्न करत होतं. तुम्हाला माहित आहे का लोक टॉय ट्रेनच्या ट्रॅकवरून का ट्रेक करतात? कारण त्यांना हा एक नजारा पाहायचा असतो, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तोच आहे हा नजारा. टॉय ट्रेन येताना दिसते. हा व्ह्यू एक, एक इतका सुंदर असतो ना पाहायला.
ट्रॅकमधून ट्रेक करता करता हा आपल्याला एक मायरा पॉइंट म्हणून पाहायला मिळतो. मायरा पॉइंट हा सर्वात पहिला दिसणारा पॉइंट आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे माकडे वगैरे दिसतात. तर तुम्ही कोणतेही खाद्यपदार्थ हातातून घेऊन जाऊ नका, ते खाण्यासाठी आपल्याकडून हिसकावून घेऊ शकतात, त्यामुळे आपल्याला कोणतीही इजा होऊ शकते. मायरा पॉइंटच्या इथे पोहोचल्यानंतर आम्ही पाहिलं की मायरा पॉइंटची जी बाल्कनी होती तेवढीच आम्हाला स्पष्ट दिसत होती, कारण की सकाळची वेळ होती, त्यामुळे इतकं धुकं होतं की आम्हाला मायरा पॉइंटचा जो व्ह्यू होता तो आम्हाला पाहायलाच मिळत नव्हता. आपण पाहू शकतो पूर्णपणे ढगाळ असं, अ, वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे सकाळची वेळ असल्यामुळे इतकं धुकं तर थंडीच्या टायमाला दिसून येतं, त्यामुळे आम्हाला फारसा काही व्ह्यू आम्हाला बघायला मिळाला नाही. तिथून थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला ही बाजारपेठ पाहायला मिळते. सकाळ जास्तच होती, त्याच्यामुळे काही दुकाने ओपन झाली नव्हती. आणि या ठिकाणी आपल्याला संपूर्ण वातावरण हे गावसारखं पाहायला मिळतं, जसे की ते गाई गुरु तुम्ही बघू शकता. आणि डोंगराच्या मध्यभागी आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे Matheran Hill Station, जे अतिशय सुंदर प्रकारे स्थापित आहे. थोडा विरंगुळा म्हणून आम्ही काही खेळ सुद्धा खेळलो. त्यानंतर दुसऱ्या पॉइंटवरती जायला आम्ही रवाना झालो, परंतु इथेही धुक्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे इथे काहीसा चा-, चांगला व्ह्यू आम्हाला पाहायला मिळत नव्हता. तरीही इथपर्यंत आम्ही पोहोचलो आणि पाहिलं तर धुक्याचं प्रमाण खूपच जास्त होतं. डोंगरदऱ्या दिसतच नव्हत्या. तरी पुढे जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही पाहू शकता फक्त हिरवीगार झाडी दिसत आहे.
matheran हे असं एक ठिकाण आहे जिथे आपल्याला चालावं खूप लागतं, त्यामुळे थकवा येण्याची शक्यता असते. तर ह्यासाठी आम्ही घरातूनच उकडलेले कडधान्य प्रोटीनयुक्त म्हणून घेऊन आलो होतो. ते आम्ही खाल्ले सर्वांनी आणि तिथून पुन्हा पुढे रवाना झालो. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो इको पॉइंट या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर थोडंसं चालत गेल्यानंतर आपल्याला हा इको पॉइंट पाहायला मिळतो. आम्हाला आशा होती की हा सु-, हा पॉइंट सुद्धा आम्हाला छानपैकी पाहायला मिळेल आणि तसंच झालं. आम्ही पोहोचलो आणि पाहिलं तर धुकं बऱ्यापैकी कमी झालं होतं, त्यामुळे समोरची दरी डोंगर आम्हाला स्पष्टपणे दिसत होते. थोडं पुढे गेल्याच्या नंतर आपण पाहू शकता की किती सुंदर प्रकारे आपल्याला आजूबाजूचे डोंगर पाहायला मिळतात. त्यामुळे आत्ताही माझ्या मागे तुम्ही बघू शकता की थोडे थोडे धबधबे आपल्याला वाहताना पाहायला मिळतात. आणि हेच आहे ते माथेरानचं सौंदर्य, जे पाहायला लोक कुठून कुठून येत असतात. त्यानंतर मित्रांनो, हे काही दगड आम्हाला पाहायला मिळाले, जे वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे अशा प्रकारे रचलेले होते की पाहायला खूप सुंदर वाटत होते. तुम्हीही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कशी